पंचायत समिती वसमत येथे आज राष्ट्रीय पंचायत राज दिन व पंडित दीनदयाळ उपाध्याय हिरक महोत्सवाचं आयोजन. आज पंचायत समिती वसमत येथे पंचायत राज दिन व पंडित दीनदयाळ उपाध्याय हिरक महोत्सव साजरा करण्यात आलाय. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाडसह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पंचायत राज दिनाचे महत्त्व, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने पंचायत राज सक्षमीकरण, त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था निर्माण झाली आहे, याचे महत्त्व विशद करण्यात आले. महात्मा गांधी यांनी ग्रामस्वराज्याची संकल्पना त्या काळात मांडली, त्यांचे महत्त्व आजही कायम असल्याचं मत व्यक्त करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. बालविवाह प्रतिबंध शपथ घेण्यात आली. यावेळी ग्रामीण भागात उत्कृष्ट काम केलेल्या कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कंपोस्ट खड्डा भरू, गाव स्वच्छ करू ही मोहीम राबवण्यात येणार असल्याचं उपस्थितांना सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती वसमत येथील प्रशासकीय अधिकारी देवीदास जोशी, विस्तार अधिकारी T L Kokare, D N Gudewar, Ashok Golewar, Chhatrapati Chavan, Madhav Suryavanshi, Mirza Beg, गट समन्वयक बी सी खंदारे यांच्यासह कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बी सी खंदारे यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.